जय किसान. आज आपण या ठिकाणी गबरू स्टॉलला आलेले आहोत. या ठिकाणी सिक्युरिटी कॅमेरे आपण लावलेले आहेत. त्याची थोडी थोडक्यात माहिती शेतकऱ्यांना देऊ शकता?
येस सर, हा सर कॅमेरा सोलार कॅमेरा आहे, थ्री सिक्स्टी डिग्री रोटेड आहे, ए I motion sensor आहे, नाईट विजन आहे सर. त्याचबरोबर हे जे कॅमेरा आहे ते तुम्ही हाताने मॅन्युअली सेट करून ठेवू शकता. हा जसा हालचाल होईल, माणूस असेल किंवा प्राणी असेल तर त्याला डिटेक्ट करून त्याच्यावरती फोकस करतो आणि आपल्याला अलर्ट देतो मोबाईलवरती की माणूस आला किंवा प्राणी आला असेल तर अलर्ट देतो. प्लस तुम्ही ह्याच्यावरून कॅमेरापाशी जी लोक आहेत त्यांच्याबरोबर बोलू शकता. ते जे बोलतील ते तुम्हाला ऐकू येतं सर, म्हणजे टू वे कम्युनिकेशन आहे.
अच्छा, म्हणजे जर तिकडे जर कोण चोर आले असले समजा या कोण इतर माणूस आलेला असले तर त्यांची जी हालचाल आहे ती समजणार आहे आणि त्यांचं काही बातचीत होतोय ती ते सुद्धा समजणार आहे.
हो. हा. समजणार, ते सुद्धा तुम्हाला ऐकू येणार सर. आणि तुम्हाला जर त्याच्याबरोबर बोलायचं असेल तर तुम्ही तुमचा माईक ऑन करून तुम्ही त्याला बोलू शकता.
हम्म. अरे वा, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे.
हो सर,
जबरदस्त जबरदस्त माहिती दिली आपण.
हो, thank you.
बरं, हे जी गॅरंटी वॉरंटी काय आहे का
एक वर्षाची कॅमेऱ्याची गॅरंटी आहे आणि सोलार प्लेटची पाच वर्षाची आहे.
कॅमेऱ्याची? अच्छा अच्छा, हे युनिट पूर्ण किती पर्यंत जाऊ शकतो?
आता जर प्रदर्शनामध्ये घेतलं तर शेतकऱ्यांसाठी ऑफर ठेवलेली आहे कंपनीनं, त्याच्यामध्ये तुम्हाला आठ हजार चारशे नव्याण्णव रुपयाला बसेल,
हा, नाही तर मग कितीला पडतो?
दहा हजार रुपयाला बसतो सर.
दहा हजार रुपयाला पडतो.
हो,
बरं, आम्ही ऑर्डर ऑनलाईन करायची का?
ऑनलाईन सुद्धा करू शकता. आता जर लागणार असेल, आता जर नेणार असाल तर आठ हजार चारशे नव्याण्णव रुपये पेमेंट केलं तर तुम्ही डायरेक्ट घरी घेऊन जाऊ शकता इथून कॅमेरा.
ओके
आणि आता आम्ही बुक केलं तर तुम्ही आमच्या ठिकाणी येऊन बसू शकता का?
बुकिंग केला बुकिंग केला तर तुम्हाला घरी पोच होईल. त्याचे जे डिलिव्हरी चार्जेस आहेत ते तुम्हाला द्यावे लागतील सर.
किती डिलिव्हरी चार्जेस?
जे काय ट्रान्सपोर्टचे असतील शंभर दोनशे म्हणा तीनशे म्हणा, आता किती डिस्टन्स आहे त्याच्यावरती चार्जेस राहतात.
सर, आपण दिलेली माहिती अतिशय सुंदर दिलेली माहिती आहे. ह्याच्या व्यतिरिक्त इंडोर कॅमेरे वगैरे पण आपल्याकडे आहेत का?
इंडोर हाच कॅमेरा बसवू शकता सर.
हेच बसवू शकता.
वॉटरप्रूफ आहे, ईव्ही प्रोटेक्शन आहे सर.
अच्छा,
उन्हापासून पावसापासून संरक्षण होतं, काय प्रॉब्लेम आहे.
ते किती दिवसाचं रेकॉर्डिंग राहतं याच्यामध्ये?
तीस दिवसाचा रेकॉर्डिंग राहतो सर याच्यामध्ये.
अच्छा, तीस दिवसाचं रेकॉर्डिंग राहतं.
हो,
ठीक आहे, अतिशय सुंदर माहिती दिलेली आहे. जय जवान जय किसान.
जय किसान sir. Thank you sir.
Thank you very much. आज ह्या किसान एक्झिबिशन पुणेमध्ये दोन हजार पंचवीस ह्या ठिकाणी आपण ड्रोन पाहत आहोत. आपले कंपनीचे प्रतिनिधी जे आहेत त्या ड्रोन बद्दल माहिती देतील आपल्याला. याचा उपयोग कुठे होतो, कशासाठी होणार आहे, नुसते फोटो काढण्यासाठी होणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी काय याचा फायदा आहे का? तिथे ही टँक दिसत आहे, कसली आहे टँक.
आता हे बघा, आपले हे गब्रू कंपनीचं ॲग्रेवेर नावानं हा ड्रोन आहे. हे पूर्ण पहिला भारतातला ड्रोन आहे जो मेड इन इंडियामध्ये.
क्या बात आहे, भारतात तयार झालेला आहे.
हो, त्यात सगळं हा सगळं तुम्हाला आणि विशेष म्हणजे पुण्यामध्ये, सगळं पुण्यामध्ये याचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
वा.
हा जो टँक आहे तो दहा लिटरचा टँक आहे आपला.
अच्छा,
ह्याच्यामध्ये दहा लिटरमध्ये तुम्हाला पूर्ण एक एकरची फवारणी होणार.
स्पेसिफिक सांगा कसली, कुठल्या पिकाची, एक एकरची?
कोणतंही पीक तुम्ही याने फवारू शकता. त्याचं कसं आहे, आता तुम्ही समजा फळबागायचं असेल तर हे मध्ये जाऊ शकत नाही. तुमचं फ्लॅट जे पीक आहे, समजा सोयाबीन, तूर वगैरे, ऊस असेल तर हे त्याच्यासाठी तुम्हाला चालून जाणार. किंवा तुमचं एका रानामध्ये तणनाशकची फवारणी असेल तर त्याच्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. त्यांचं दहा म्हणजे क्षेत्र जास्त आहे, पंधरा वीस एकर आहे मराठा विदर्भामध्ये, तर ते तुम्हाला फवारण्या पाठीवरच्या पंपानं शक्य नाही. हे तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. पाण्याची बचत आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये. त्याचबरोबर तुमचा वेळ अगदी बसतो, म्हणजे तुम्ही आठ ते दहा मिनिटामध्ये अगदी एक एकर तुमची फवारणी होणार आहे.
मजूर मजूर सुद्धा वाचू शकतात.
मजूर वाचणार. याला काय, तुम्ही फक्त एकच माणूस हा तुमचा हँडल करू शकतो पूर्ण. याच्यासोबत तुम्हाला दोन बॅटरी येणार आहेत लिथियम आयनच्या, ज्या की तुम्हाला फुल चार्ज असतील तर हे तुम्हाला तीन एकर फवारणी होणार आहे एका फुल चार्ज मध्ये.
तीन एकर किती टायमामध्ये होणार?
हा
तीन एकर
ते एका एकरसाठी तुम्हाला हार्डली तुम्हाला आठ ते दहा मिनिटं फक्त हो पूर्ण होणार,
आठ ते दहा मिनिटामध्ये एक एकरची फवारणी होते. अतिशय म्हणजे माणसांसाठी तुम्ही काम ठेवलं नाही शिल्लक.
काहीच ठेवलेलं नाही.
बरं, मी आलोय कोकणातून, श्रीवर्धन तालुका आहे, जिल्हा रायगड आहे. आमच्याकडे आंबा, काजू, नारळ, सुपारी असे एक क्रॉप आहेत आमच्याकडे. त्यासाठी किती उपयोग आहे?
आता फळ, आता बरेच शेतकरी आज आज आलेले आहेत आंबा बागायतीसाठी कोकणातून खास, तर त्यांना पण आपण इन्फॉर्मेशन दिलेली आहे याची.
अच्छा,
याला आपण सेन्सर दिले. आता कोकणामध्ये कसं आहे, चढ उतार शेती आहे, तिकडे खाडी आहेत वगैरे असं, तर याला कसं पुढे एक सेन्सर दिलेला आहे आपण असा थोडं समोर तुमचं
नक्की. अच्छा, इथे इथे सेन्सर देण्यात आलेला आहे. हा, त्याचा उपयोग काय होणार आहे?
हा सेन्सर कशासाठी दिलेला आहे की तुम्हाला समजा समोर या ड्रोनच्या समोर आता तुम्ही एका ठिकाणी तुम्ही आंबा बागायत म्हणल्यानंतर समोर दिसणार नाही, तर या सेन्सरच्या समोर पंधरा फुटावरती जर तुमचा काय लाईटचा खांब, झाड वगैरे म्हणा किंवा काही जरी आलं तरी ते ऑटोमॅटिकली स्टॉप होणार आहे मशीन, आणि तुम्ही जिथं आहात त्या बेस्ट लोकेशनला हे रिटर्न येणार.
हा, काही
एवढी ॲडव्हान्स सिस्टम याच्यामध्ये आपण दिलेली आहे.
एवढं सेफ्टी आहे, सेफ्टी आहे.
हो, आणि खाली एक सेन्सर दिलेला आहे, त्याचं काम असं आहे की तुमचं जे बागायत आहे म्हणजे पीक आहे, समजा आंबा आहे, तर त्याच्यावरती हे दहा फुटावरती चालणार आहे, दहा फुटावरून स्प्रे करणार आहे. तेरा ते चौदा फूट अंतर हे कव्हर करतं खाली स्प्रेचं.
आता माझा एक प्रश्न आहे की किती हाईट वरून स्प्रे करू शकतो?
हे वरती तुम्ही हाईटला न्यायचा हायेस्ट तुम्हाला एकशे चौसष्ट फुटापर्यंत जातो, चौसष्ट फुटापर्यंत
एकशे चौसष्ट फुटावर. ठीक आहे, शंभर फुटापेक्षा जास्ती हाईट आपल्याकडे नसते, नाही नसते,
नाहीच, पण पिकाच्या वरती तुम्हाला हे ड्रोन स्प्रे करताना दहा फुटावरती राहणार, राहणार
दहा फुटावरती राहणार.
सबसिडी आहे का सबसिडी?
पिकाच्या वर दहा फूट राहणार आहे.
दहा फूट राहणार.
दुसरी गोष्ट, एक एकराला आंब्या बागायतदारीसाठी किती पाण्याचा वापर होतो?
दहा लिटर मध्ये तुमचं एक एकर फवारणी होणार आहे.
त्याच्यामध्ये औषध किती टाकायचं?
ह्याचं प्रमाण तुमचं असतं एकराच्या हिशोबाने टाकायचं, हिशोबाने टाकायचं.
एकराच्या हिशोबाने टाकायचं.
ह्याचा स्प्रे तुमचं जसं पाठीवरच्या पंपानं स्प्रे करतात तसं पूर्ण शेतकरी काय करतो, लवकर बरं व्हावं ते पीक किंवा लवकर
कुठल्या कुठल्या औषधाचा प्रमाण असतो की एकरी ते दीडशे लिटर पाणी, दोनशे लिटर पाणी आणि पण औषध तेवढाच वापरायचं आहे.
पाणी आपण ते मॅन्युअली फवारतो, औषध तेवढंच वापरायचं.
एकराचं औषध वापरायचं पण पाणी मात्र दहा लिटर घ्यायचं.
पाणी म्हणजे दहा लिटर, कारण याचं जे नोझल असतात ना, एकदम सूक्ष्म स्प्रे होतो याचा. तुमच्या पानावर त्याचे बारीक असं तुषार पडल्यासारखं स्प्रे होतात आणि ते ॲब्सॉर्ब पण होतात. त्याला तुम्ही वॉटर फिल्टर म्हणजे पाण्याचे फिल्टर पाणी असते ना, ते वापर करायचं, पीएच मेंटेन असलेलं.
अरे वा, आणखी सुंदर रिझल्ट मिळतात.
रिझल्ट तुम्हाला अजून जास्त भेटणार त्या औषधात, रिझल्ट भेटणार चांगले असते, पीएच मेंटेन असते, रिझल्ट चांगले आहे.
पाणी पाण्याची क्वालिटी जेवढी चांगली वापरू तेवढ्या औषधाचे रिझल्ट चांगले गव्हर्नमेंट सबसिडी याला आहे का?
सर, सबसिडी आहे का?
ह्याला आहे ना, ह्याला तुम्हाला गव्हर्नमेंट हे मशीन पण आपलं गव्हर्नमेंट अप्रुव्हड आहे. हे डीजीसीए अप्रूव्ड असतं, याला डीजीसीए अप्रूव्ड लागतं. ते आपण मशीन आपण अप्रूव्ह करून घेतलेलं आहे. याला डीजीसी डीजीसीआय कडून तुम्हाला पाच दिवसाचं ट्रेनिंग दिलं जातं. त्याच्यामध्ये तुम्हाला ड्रोन पायलट म्हणून लायसन दिलं जातं, दहा वर्ष व्हॅलिडिटीचं लायसन भेटणार.
वा, दहा वर्षाचा लायसन मिळतो.
हे विदाऊट लायसन तुम्ही हे वापरू शकत नाही. हे वापरण्याचे पण तुम्हाला हे आहे की तुम्ही फक्त शेतीसाठीच वापर करू शकता याचा.
याला गॅरंटी वॉरंटी काय आहे?
ह्याला आपण एक वर्षाची वॉरंटी देतो. याला टेक्निकली काही वर्षामध्ये प्रॉब्लेम आला एक वर्षामध्ये तर आपण तो तुम्हाला क्लिअर करून देणार, मेंटेन करून देणार आपण.
अच्छा, म्हणजे मेंटेन करून देणार. छान. याची कॉस्ट काय आहे
आता आपण हे किसान एक्सपो मध्ये ऍक्च्युली आपण डिस्काउंट रेट ठेवलेला आहे याचा. तर आपली रेग्युलर प्राइस आमची जास्त आहे, पण किसान एक्सपो मध्ये जो फार्मर येतोय, तर एवढ्या लांबून महाराष्ट्रातून फार्मर येतोय, तर त्याच्यासाठी आपण याच्यात डिस्काउंट रेट ठेवलेला आहे फक्त पाच लाख नव्वद हजार रुपये.
आणि त्याला अनुदान किती रुपये वाटणार?
अनुदान आता हे वेगवेगळ्या टाईपमध्ये, जर समजा तुम्ही जेंट्सने आपल्या पर्सनली कोणी जर अप्लाय केलं डीबीटी वरती तर याला चाळीस टक्के अनुदान आहे. महिला वर्गासाठी तुम्हाला साठ टक्के अनुदान आहे. समजा तुम्ही महिला बचत गट वगैरे जर असतील तर त्यांच्यासाठी ऐंशी टक्के अनुदान आहे.
वा, छान छान माहिती.
महिला बचत गट बॅटरी बॅटरी किती देणार?
अतिशय सुंदर माहिती दिलेली आहे आपण. जय जवान जय किसान.
जय किसान.